मला सांगा, गावाला जास्त पैसे झालेत म्हणून या सगळ्या गोष्टी असतात, म्हणून माणसं कीर्तन ठेवतात का, भजन ठेवतात का? लक्षात ठेवा, शिक्षण ही काळाची गरज आहे मायबाप. काय आहे? शिक्षण ही काळाची गरज आहे. ऐका, संस्कार ही जीवनाची गरज आहे. आणि शिक्षण आणि संस्कार या दोन्ही गोष्टी करता या जगात वारकरी संप्रदायाचीच गरज आहे. भाषा कळते? वारकरी संप्रदायामध्येच ते ज्ञान मिळेल आपल्याला. जगावं कसं, आपलं हित करून घ्यावं कसं, म्हणून ही सगळी परंपरा ज्ञानोबरायांनी चालू केली. मला सांगा, ज्ञानोबरायांनी परंपरा चालू करत असताना ऐका, मायबापांना एवढा त्रास दिला, मुलाबाळांना सोडून जावं लागलं ना. मला सांगा, मधुकरी दिली नाही ज्ञानोबरायांना कोणी, मधुकरी दिली नाही, तरी सुद्धा आई वडिलांना एवढा त्रास देऊन सुद्धा माऊली ज्ञानोबरायांनी तुमच्या आमच्यावरती कृपा केली. जो जे वांछिल तो त्याला हो, असं लिहिलं नाही ज्यांनी ज्यांनी त्रास दिला त्यांचं वाटोळे हो, असं नाही. लक्षात ठेवा, ज्ञानोबरायांनी उपकार केले, कुठली जात पाहिली नाही, कुठलं कुळ पाहिलं नाही, सगळ्या जातीतली प्रत्येक कुळातली माणसं एकत्रित केली. ऐका, सगळी माणसं एकत्रित केली, वारकरी संप्रदायाची स्थापना करून पंढरीची वाट दाखवली. का? आपलं हित व्हावं, आपलं कल्याण व्हावं. केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐशी माय. अरे जन आपल्यावरती अगणित उपकार केलेत ना, त्यांच्याकरता हे प्रमाण आहे. धन्य माता पिता ज्यांनी अगणित उपकार केले ज्ञानोबरायांनी, अगणित कृपाळू उदार. मला सांगा ना, प्रत्येक जातीतली प्रत्येक कुळातली माणसं वारीत असतात, असतात ना, पण सगळी माणसं माऊली माऊली म्हणून हाक मारतात, एकमेकाचा आदर राखतात. मायबाप, ही त्या माऊलीची कृपा आहे. कोणाची कृपा आहे? माऊलींची. त्यांनी आपलं कल्याण व्हावं म्हणून हिताचा मार्ग दाखवलाय.